तुम्ही इथे पाहू शकता या खताच्या वापरामुळे कुंडीमध्ये लावलेल्या या माझ्या अबोलीच्या झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुलेही लागलेली आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण अबोलीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण आता पावसाळ्यामध्ये अबोलीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची या सगळ्याविषयीची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच अबोलीच्या झाडाला देखील भरपूर कळ्या फुले येण्यासाठी वाढीसाठी ही जास्त सूर्यप्रकाशाचीही आवश्यकता असते. त्यामुळे जेव्हा आपण हे झाड कुंडीमध्ये लावतो तेव्हा झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर म्हणजे कमीत कमी एक चार ते पाच तास एवढे तरी ऊन मिळेल अशा ठिकाणी जर हे झाड लावलेली कुंडी ठेवली तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती भरपूर अशी फुले लागण्यासाठी ही मदत होईल. कुंडीमध्ये लावलेल्या या अबोलीच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी याला वेळोवेळी खते द्यावी लागतात, कारण कुंडीमध्ये लावलेल्या झाडांना आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच ही पोषक तत्वे मिळत असतात. तर आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या कांद्याच्या साली आहेत. कांद्याच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशा आहेत, कारण झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ज्या घटकांची म्हणजेच जे पोटॅशियम, फॉस्फरस, सल्फर, झिंक यासारखे जे घटक आहेत ते कांद्याच्या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही खत म्हणून केला तर झाडाची वाढ चांगली होऊन भरपूर फुले लागतात. फुलांचा आकार हा मोठा होऊन फुलांचा रंग गडद होण्यासाठी देखील कांद्याच्या साली ह्या अतिशय फायदेशीर अशा आहेत. कांद्याच्या साली ह्या खत म्हणून जशा काम करतात तसेच याचा कीटकनाशक म्हणून देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. कांद्याच्या सालीपासून पाणी तयार करून त्या पाण्याचा जर तुम्ही झाडावरती स्प्रे केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची कीड लागली असेल तर ती निघून जाते. अबोलीच्या झाडावरती भरपूर फुले येण्यासाठी झाडाला खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे करावी लागतात. म्हणजे जा अबोलीच्या झाडावरती ह्या ज्या लोंब्या तयार होतात त्याच्यामध्येच कळ्या आणि फुले ही येत राहतात आणि या लोंब्यावरील सर्व फुले उमलून गेल्यानंतर ह्या कट कराव्या, कारण आपण जर ह्या लोंब्या तशाच ठेवल्या तर त्याच्यामध्ये हे बी तयार होण्याची प्रक्रिया चालू होते आणि झाडाची जी सर्व एनर्जी आहे ती बी तयार करण्यामध्येच ही खर्ची होते आणि आपल्या झाडाची वाढ ही होत नाही आणि फुले देखील ही जास्ती लागणार नाहीत. अशा प्रकारे लोंब्या कट केल्यानंतर त्या ठिकाणी आणखीन खूप सारे नवीन फुटवे येतील आणि या नवीन फुटव्यावरतीच पुन्हा आणखी नव्याने कळ्या फुले यायलाही आपल्याला मदत होईल. त्यानंतर या झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो, तो झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचल्या जा गेल्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते. त्याचबरोबर आता पावसाळ्यामध्ये अशा मातीमध्ये जर जास्ती पाऊस झाला तर पाणी हे साचून राहत नाही आणि आपण जी पण खते पाणी देतो ते अशा मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. आता पावसाळ्यामध्ये कुंड्यांना जे पण आपण ड्रेनेज होल केलेले असतात ते वेळोवेळी हे चेक करावे, कारण ते ड्रेनेज होल जर खडे मातीमुळे जाम झाले तर कुंडीमध्ये पाणी हे साचून राहते आणि आपल्या झाडांच्या मुळ्या ह्या खराब होण्याची, सडण्याची शक्यता असते. आता आपण ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे ही लिंबाची साल आहे. लिंबाच्या साली या झाडांसाठी ह्या फायदेशीर आहेत, कारण लिंबाची साल ही आम्लयुक्त असते आणि याचा वापर जर आपण झाडासाठी केला तर झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती आम्लयुक्त होण्याचे काम ही लिंबाची साल ही करत असते आणि झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच गरज असते. मात्र या लिंबाच्या सालीचा वापर देखील हा प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. म्हणजे एका झाडासाठी फक्त आपल्याला एक तुकडा एवढाच याचा वापर करायचा आहे. तुम्ही लिंबाच्या सालीप्रमाणे संत्र्याच्या सालींचा देखील हा वापर करू शकता. आता ह्या ज्या कांद्याच्या साली आणि लिंबाच्या सालीचा जो तुकडा आहे तो झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती थोडी बाजूला करून त्याच्यामध्ये एक लिंबाच्या सालीचा तुकडा आणि कांद्याच्या मुठभर साली जर मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. अशा प्रकारे लिंबाची साल, कांद्याच्या साली महिन्यातून एकदा जरी तुम्ही अबोलीच्या झाडाला दिलात तर झाडाची वाढ चांगली होऊन झाडावरती भरपूर असे होईल.
फुले येण्यासाठी मदत.
तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.